देशाच्या एकात्मतेचा संदेश देण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशभर रन फॉर युनिटी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव शहरात या उपक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले आहे. महाराणा प्रताप चौक येथून अहिल्यादेवी होळकर उड्डाणपुलापर्यंत धावण्याची स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेला राज्याचे कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन आणि भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी हिरवी झेंडी दाखवत स्वतःही धावण्यामध्ये सहभाग घेतला. जातपात धर्म विसरून आम्ही या देशाच्या एकात्मतेसाठी धावत आहोत, अशी भावना ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी व्यक्त केली आहे. या उपक्रमात शेकडो नागरिक, विद्यार्थी आणि स्वयंसेवी संस्थांनी सहभाग नोंदवला. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजता चाळीसगाव येथे या रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले होते.